Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पैसा आणि पावर हाती असेल तर काहीही करणं शक्य होतं हे अलीकडच्या काही दिवसांमध्ये ठळकपणे अधोरेखित होतंय. एकीकडे पोर्शे असिडेन्ट, मुंबईमधील बीएमडब्ल्यू हिट अँड रन केस सोबतच नीट एक्झामच्या घोटाळ्यामुळे वातावरण तापलं असतानाच आता एक IAS officer, त्यांच्या वडिलांनी आपल्या पदाच्या जोरावर अधिकाऱ्यांवर आणलेला दबाव, सोबतच UPSC exam हे सगळं एकूणच चर्चेत आलंय. पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून एक महिन्यापूर्वी रुजू झालेल्या पूजा खेडकर यांची एकाच महिन्यात पुण्याहून थेट वाशिमला उचलबांगडी झाली. ट्रेनी म्हणून आलेल्या पूजा यांनी कामावर रुजू होण्यापासूनच पॉश केबिनची केलेली मागणी, वरिष्ठांच्या केबिनवर केलेला कब्जा, स्वतःच्या खासगी ऑडी कारवर लावलेला अंबर दिवा यातून सुरू झालेला हा वाद आता पूजा खेडकर यांनी व्हिज्युअली इम्पेअर्ड म्हणजेच दृष्टीदोष असल्याचं सर्टिफिकेट दाखवून IAS पद पदरात पाडून घेतल्याची समोर आलेली माहिती, पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा व्हायरल होणारा व्हिडिओ ह्या सगळ्या बाबींवर येऊन पोहोचलाय आणि थेट पीएमओ कार्यालयानं याची दखल घेतली आहे. यामुळे आता फक्त लाल दिव्याची ऑडीच नाही तर पूजा खेडकर यांचं अपंगत्व, त्यांची मुलाखत आणि नेमणूक या सगळ्याच गोष्टी वादात सापडल्यात. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. पूजा दिलीप खेडकर या 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत. त्यांना परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुणे जिल्ह्यात नियुक्ती मिळाली. या काळात त्यांनी प्रशासनाचे कामकाज समजून घेणे आणि इतर गोष्टी शिकणे अपेक्षित होते. मात्र तिथे रुजू होण्याच्या आधीच त्यांनी अवास्तव मागण्या करणे सुरू केले. जिल्हाधिकारी सुहास भिवसे आणि निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना व्हॉट्सअपवर मेसेज करून आपल्याला वेगळी केबिन, दिमतीला शिपाई, निवासाची व्यवस्था, लाल दिव्याची गाडी ह्या सगळ्या सोयी पाहिजेत अशी मागणी केली. अर्थातच ट्रेनिंग सहाय्यक जिल्हाधिकाऱ्याला या सगळ्या सोयी पुरवणे नियमात बसत नाही, त्यामुळे त्यांना निवासस्थान उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगण्यात आलं. झालं, पूजा खेडकर ह्या पुण्यात रुजू झाल्या. निवासी उपजिल्हाधिकारी महिला असल्यामुळे पूजा यांनी त्यांचे अँटी चेंबर वापरावे अशी सूचना करण्यात आली होती. मात्र पुन्हा पूजा खेडकर यांनी मला वेगळी केबिन पाहिजे असा तगादा लावला. त्यामुळे त्यांची चौथ्या मजल्यावर बसण्याची व्यवस्था करण्यात आली. मात्र या कक्षाला अटॅच बाथरूम नसल्यामुळे त्यांनी ती नाकारली. त्यानंतर त्यांनी VIP सभागृहात जागा शोधली, मात्र तिथेही इलेक्ट्रिक फिटिंग नसल्यामुळे पूजा खेडकर पुन्हा एकदा नाराज झाल्या आणि यावेळी त्यांनी आपले वडील प्रदूषण विभागाचे माजी आयुक्त दिलीप खेडकर यांचा हुकुमाचा एक्का वापरला आणि दिलीप खेडकर यांनी थेट निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनाच खडे बोल सुनावले. ही बैठक व्यवस्था केल्याशिवाय जायचे नाही, ही सगळी व्यवस्था आधीच करायला हवी होती असंही त्यांनी सुनावलं. पुन्हा या अधिकाऱ्यासाठी बसण्याच्या जागेचा शोध सुरू झाला.
13 जून 2024ला त्यांनी पुन्हा वडिलांबरोबर जागेची पाहणी केली. आता अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमध्ये त्यांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली. किंबहुना तसा आग्रह खेडकर यांनी वडिलांबरोबर भेटून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना केला. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना स्वतंत्र दालन का निर्माण केलं नाही असा प्रश्नही खेडकर यांचे वडील विचारायला विसरले नाहीत. यावर कडी म्हणजे पूजा खेडकर यांनी यानंतर अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचे अँटी चेंबरच बळकावले. 18 जून ते 20 जून या काळात अतिरिक्त जिल्हाधिकारी मंत्रालयात होते. या काळात खेडकर यांनी अँटी चेंबरमधले सर्व सामान काढले. त्याबरोबरच स्वतःच्या नावाचा बोर्ड तयार केला. तसेच लेटर हेड सोबतच व्हिजिटिंग कार्ड, राजमुद्रा असं सगळं साहित्य उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. या घटनेमुळे खळबळ माजली. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचा कक्ष पूर्ववत करण्याचा आदेश दिला. त्यावर खेडकर यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच मेसेज केला की तुम्ही जर या चेंबरमधून मला बाहेर काढलं तर तो माझा मोठा अपमान होईल आणि तो सहन करणे मला शक्य होणार नाही. त्याचवेळी खेडकर यांच्या वडिलांनी तहसीलदारांना मेसेज करून सांगितलं की महिला अधिकारी असलेल्या माझ्या मुलीला त्रास दिला जातोय, याचे भविष्यात तुम्हाला परिणाम भोगावे लागतील. याच दरम्यान पूजा खेडकर यांनी आपल्या ऑडी गाडीवर अंबर दिवा लावल्याचंही निदर्शनास आलं. हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर आता पूजा खेडकर यांची वाशिम येथे बदली करण्यात आली आहे. प्रशिक्षणार्थी अधिकारी असताना एखाद्या व्यक्तीची बदली होण्याची ही एक दुर्मिळ घटना मानली जाते. मात्र आता फक्त त्यांच्या बदलीवर भागणार नसून त्यांच्या नोकरीवरच गदा येण्याची शक्यता आहे. पूजा खेडकर यांनी आधीही काही प्रमाणात अपंगत्वाच्या श्रेणीत अर्ज केला होता. नंतर पूर्ण अपंग श्रेणीमध्ये त्यांनी परीक्षेसाठी अर्ज केला. निवड झाल्यानंतर मात्र यासाठीच्या वैद्यकीय चाचणीसाठी 6 वेळा बोलावूनही त्या दिल्लीच्या एम्स रुग्णालयात हजर राहिल्या नाहीत. तसेच त्यांनी नियुक्तीच्या प्रक्रियेतील ओबीसी प्रवर्गातील असल्याचा दावा केला, तसं नॉन क्रिमीलेयर देखील सादर केलं. मात्र दिलीप खेडकरांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात 40 कोटींची मालमत्ता आणि 43 लाख वार्षिक उत्पन्न दाखवलंय, ज्यामुळे ओबीसी उमेदवार म्हणून पूजा खेडकर यांच्या पात्रतेबद्दल प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे त्यांच्या कागदपत्रांमध्ये दिसून आलेल्या घोळामुळे त्यांना नोकरीतून बडतर्फ का करण्यात आलं नाही हा प्रश्न उपस्थित केला जातोय. हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर दिल्लीहून पावलं उचलली जाऊ लागली आहेत. या साऱ्या घोळातून पूजा खेडकर यांचं कुटुंबही सुटलेलं नाही. दिलीप खेडकर यांनी आपल्या मुलीसाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचं एकीकडे दिसतंय, तर दुसरीकडे पूजा यांच्या आई मनोरमा खेडकर यांचीही एक क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होते, ज्यात त्या बंदूक घेऊन शेतकऱ्यांना दमदाटी करीत असताना दिसतंय. तर कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस पूजा खेडकर यांच्या निवासस्थानी दाखल झाले असताना मनोरमा यांनी पोलिसांनाच अरेरावी केल्याची माहिती देखील समोर आली आहे. एकूणच काय तर एका सुशिक्षित पांढरपेशा कुटुंबातील सदस्यांबद्दलचे हे वाद, पैसा आणि सत्तेच्या जोरावर सगळं काही शक्य करता येतं हा ॲटिट्यूड, ज्यांनी प्रशासकीय व्यवस्था सांभाळायची त्यांचेच गैरवर्तन, सोबतच नियुक्ती प्रक्रियेतील समोर येणारे घोळ, हे सगळं नेमकं थांबणार कधी हा प्रश्न उपस्थित झालाय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी बघत राहा Zep Marathi.